बघा, ए आणि बी एक काम 8 दिवसात पूर्ण करू शकतात. बी आणि सी तेच काम 12 दिवसात पूर्ण करू शकतात. तर ए आणि सी तेच काम 15 दिवसात पूर्ण करू शकतात. तर एकटा सी ते काम स्वतंत्रपणे किती दिवसात पूर्ण करेल असा प्रश्न. इथं 8, 12 आणि 15. लेकरांनो लक्ष द्या. 8, 12 आणि 15 यांचा लसावी काढा. जसं की प्रथमतः 2 न भाग द्या, बे चूक 8, बे सख 12, 15ला भाग जात नाही. परत 2 न भाग द्या, बे दोन्ही 4, बे त्रि 6, 15. आता 3 न भाग देऊ, 2ला जात नाही, 3 1 3, 3 5 15 लसावी. म्हणजे उभ्या सारणीतील सामायिक, आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार. 2 2 3, 2 2 3 गुणिला 2 1 5. बघा, बे दोन्ही 4 3 12, 12 दोन्ही 24, पंचे 120 भाग. हे झालं लेकरांनो एकूण काम. जे काम AB 8 दिवसात, BC 12 दिवसात, तर AC 15 दिवसात करतात. बघा, AB, BC आणि AC यांचं प्रतिदिन काम किती याचा शोध घेणे. AB कामाचे एकूण भाग मांडा, 120 भागीला AB ते काम 8 दिवसात करतात. आता हा भाग द्या, 15 8 20 होतात, म्हणजे 15 भाग एका दिवसाला. याप्रमाणे AB काम करतात. BC कामाचे एकूण भाग भागीला ते काम 12 दिवसात करतात. हा भाग 10 न जातो, याचा अर्थ BC 10 भाग दररोज काम करतात. AC कामाचे एकूण भाग ते काम 15 दिवसात करतात. 15 8 20 8 भाग काम दररोज AC करतात. प्रश्न, एकटा सी ते काम किती दिवसात पूर्ण करेल? उत्तराप्रत जायचं कसं? इथं लेकरांनो हे AB अधिक BC अधिक AC बराबर या AB, BC आणि AC हे काम टोटल एच करा. 15 10 25 आणि 8 33 भाग. इथं प्रत्येक ठिकाणी इथं ए, इथं ए दोनदा आला, इथं बी दोनदा आला, सी दोनदा आला, म्हणून दोन कॉमन करा. ए अधिक बी अधिक सी कंसात टाका 33. आता ए अधिक बी अधिक सी 33 कडे जाताना हे दोन भागीला ए अधिक बी अधिक सी बराबर हा भाग 16.5 न जातो सर. याचा अर्थ असा की केवळ ए, केवळ बी आणि केवळ सी हे एका दिवसाला 16.5 भाग एवढं काम करतात. याचा अर्थ ए बी सी 16.5 भाग काम एका दिवसाला करतात. ओके, आम्हाला प्रश्न विचारला एकटा सी ते काम किती दिवसात पूर्ण करेल, त्यासाठी सी ची प्रतिदिन कार्यक्षमता काय याचा शोध घेणे क्रमप्राप्त म्हणून ए अधिक बी अधिक सी बराबर 16.5 भाग पैकी ए बी एका दिवसाला 15 भाग काम करतात. ए बीच्या ठिकाणी इथं मांडा 15 भाग अधिक सी करा 16.5 भाग. आता सी ला एकटं करा, लेकरांनो लक्ष द्या. 16.5 भागामधून हे 15 भाग वजा का करायचे, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल वजा स्वरूपात मांडावी लागते. आता ही वजाबाकी म्हणजे सी ची प्रतिदिन कार्यक्षमता. तुमच्या गणित लक्षात या लागलं असा माझा गैरसमज ठरू नये. सी ची प्रतिदिन कार्यक्षमता 1.5 भाग. हा सी ते काम एकटा स्वतंत्रपणे किती दिवसात पूर्ण करेल? कामाचे एकूण भाग 120 भागीला प्रतिदिन कार्यक्षमता 1.5. छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं, अंशामध्ये एक शून्य वाढवा, दशांश चिन्ह गायब. छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं असेल अंशस्थानी शून्य घ्या, मात्र किती तर दशांश चिन्हानंतर एक घर म्हणून एकावर एक शून्य असलेली एक तर संख्या गुणीला घ्या किंवा एक शून्य अंशस्थानी असलेल्या पदामध्ये वाढवा. आता हा भाग द्यायचा, हा भाग जातो लेकरांनो 80 ना, म्हणजे 80 दिवस हे या प्रश्नाचं उत्तर. अर्थात एकटा सी स्वतंत्रपणे ते काम एकटा 80 दिवसात पूर्ण करेल हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. काळ, काम, वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.